हे नवे पर्व अन नवा ध्यास बळी राजासाठी माझ्या, या प्रगतीच्या वाटेने निघालो देश आम्ही घडवाया. हे नवे पर्व अन नवा ध्यास बळी राजासाठी माझ्या, या प्रगतीच्या वाटेने निघालो देश आम्ही घडवाया. ही शिक्षण संस्कृती फुलवू राष्ट्रासाठी, विज्ञान असो वा तंत्रज्ञान रुजवू देशासाठी, भारत आत्मनिर्भर करण्यासाठी समर्थ भाजपा.
जनतेच्या मनामनात भारतीय जनता पार्टी घराघरात. प्रिय मतदार बंधू आणि भगिनींनो, सप्रेम नमस्कार. Yevatmal नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्ष पदाचे अधिकृत उमेदवार ॲडव्होकेट प्रियदर्शनी अशोक उईके तसेच प्रभाग क्रमांक सात अ भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक पदाचे अधिकृत उमेदवार श्री कृष्णराव तुकाराम इरवे तसेच प्रभाग क्रमांक सात ब ॲडव्होकेट श्रद्धा गजानन भडके यांची निशाणी आहे कमळ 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 कमळ. आपलं मत विकासाला, प्रगतीला, प्रकाशमय रस्त्याला, स्वच्छ पाणी सुंदर नगरीला, भ्रष्टाचारमुक्त प्रशासनाला. आपलं मत फक्त आणि फक्त श्री कृष्णराव तुकाराम इरवे व ॲडव्होकेट श्रद्धा गजानन भडके याच उमेदवारांना.
तोरण.
तरुणाईच्या ऊर्जेला दिशा कर्तृत्वाची, लाडक्या बहिणींना प्राप्ती हक्काची, केली सुरुवात नव्या पर्वाची.
तुमची आमची भाजपा हो सर्वांची.
खूप झाल्या समस्या, खूप सोसला त्रास, आता फक्त Yevatmal शहराचा सर्वांगीण विकास. प्रिय मतदार बंधू आणि भगिनींनो, लक्षात ठेवा, भारतीय जनता पार्टीचे प्रभाग क्रमांक सात अ नगरसेवक पदाचे अधिकृत उमेदवार श्री कृष्णराव तुकाराम इरवे व प्रभाग क्रमांक सात ब ॲडव्होकेट श्रद्धा गजानन भडके यांची निशाणी आहे कमळ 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 कमळ. ताईमाई अक्का लक्षात ठेवा, भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांची निशाणी कमळ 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 कमळ. मतदार बंधू आणि भगिनींनो, प्रभागाच्या विकासासाठी नगर परिषद महत्त्वाची भूमिका बजावत असते. रस्ते, पाणी, वीज आणि आरोग्य यासारख्या मूलभूत सुविधा नगर परिषदेच्या माध्यमातून देता येतात. याशिवाय राज्य शासनाच्या अनेक जनकल्याणकारी योजना राबविता येतात. म्हणून ज्यांना समाजसेवेची आवड आहे, शहराच्या विकासाची तळमळ आहे, कायद्याचे ज्ञान आहे, नागरिकांच्या समस्येची जाणीव आहे, अशाच उमेदवारांना आपलं अमूल्य मत द्या. आम्ही शब्द देतो, आपल्या अपेक्षेचं ओझं कधी वाटू देणार नाही, जबाबदारीची जाणीव कधी कमी होऊ देणार नाही आणि आपलं मत कधी वाया जाऊ देणार नाही.
मतदार बंधू आणि भगिनींनो, लाडक्या बहिणींचा विश्वास भारतीय जनता पार्टीच खास. Yevatmal शहराच्या सर्वांगीण विकासासाठी, भ्रष्टाचारमुक्त कारभारासाठी भारतीय जनता पार्टीचे प्रभाग क्रमांक सात अ नगरसेवक पदाचे अधिकृत उमेदवार श्री कृष्णराव तुकाराम इरवे व प्रभाग क्रमांक सात ब ॲडव्होकेट श्रद्धा गजानन भडके यांच्या कमळ या निशाणीसमोरील बटन दाबून यांनाच प्रचंड मतांनी विजयी करा, विजयी करा, विजयी करा. लक्षात ठेवा, मतदान दिनांक दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस, वेळ सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत. संधी उच्च शिक्षित नेतृत्वाला, आपल्या प्रभागाच्या विकासाला.
इथे प्रत्येकाला मान मिळे तो थोर असो वा लहान, कार्यकर्त्यांना सन्मान मिळे निष्ठेची ठेवून जाण. इथे प्रत्येकाला मान मिळे तो थोर असो वा लहान, कार्यकर्त्याला सन्मान मिळे निष्ठेची ठेवून जाण. या भारत भूमीशी जुळली ही नाळ ऐसी, हा पक्ष असे सामान्यांचा नाही घराणेशाही. सर्वात आधी हो राष्ट्र आमुचा ही विचारधारा.
जनतेच्या मनामनात भारतीय जनता पार्टी घराघरात. प्रिय मतदार बंधू आणि भगिनींनो, सप्रेम नमस्कार. Yevatmal नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्ष पदाचे अधिकृत उमेदवार ॲडव्होकेट प्रियदर्शनी अशोक उईके तसेच प्रभाग क्रमांक सात अ भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक पदाचे अधिकृत उमेदवार श्री कृष्णराव तुकाराम इरवे तसेच प्रभाग क्रमांक सात ब ॲडव्होकेट श्रद्धा गजानन भडके यांची निशाणी आहे कमळ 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 कमळ. आपलं मत विकासाला, प्रगतीला, प्रकाशमय रस्त्याला, स्वच्छ पाणी सुंदर नगरीला, भ्रष्टाचारमुक्त प्रशासनाला. आपलं मत फक्त आणि फक्त श्री कृष्णराव तुकाराम इरवे व ॲडव्होकेट श्रद्धा गजानन भडके याच उमेदवारांना.
तोरण.
तरुणाईच्या ऊर्जेला दिशा कर्तृत्वाची, लाडक्या बहिणींना प्राप्ती हक्काची, केली सुरुवात नव्या पर्वाची.
तुमची आमची भाजपा हो सर्वांची.
खूप झाल्या समस्या, खूप सोसला त्रास, आता फक्त Yevatmal शहराचा सर्वांगीण विकास. प्रिय मतदार बंधू आणि भगिनींनो, लक्षात ठेवा, भारतीय जनता पार्टीचे प्रभाग क्रमांक सात अ नगरसेवक पदाचे अधिकृत उमेदवार श्री कृष्णराव तुकाराम इरवे व प्रभाग क्रमांक सात ब ॲडव्होकेट श्रद्धा गजानन भडके यांची निशाणी आहे कमळ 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 कमळ.
ताईमाई अक्का लक्षात ठेवा, भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांची निशाणी कमळ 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 कमळ. मतदार बंधू आणि भगिनींनो, प्रभागाच्या विकासासाठी नगर परिषद महत्त्वाची भूमिका बजावत असते. रस्ते, पाणी, वीज आणि आरोग्य यासारख्या मूलभूत सुविधा नगर परिषदेच्या माध्यमातून देता येतात. याशिवाय राज्य शासनाच्या अनेक जनकल्याणकारी योजना राबविता येतात. म्हणून ज्यांना समाजसेवेची आवड आहे, शहराच्या विकासाची तळमळ आहे, कायद्याचे ज्ञान आहे, नागरिकांच्या समस्येची जाणीव आहे, अशाच उमेदवारांना आपलं अमूल्य मत द्या. आम्ही शब्द देतो, आपल्या अपेक्षेचं ओझं कधी वाटू देणार नाही, जबाबदारीची जाणीव कधी कमी होऊ देणार नाही आणि आपलं मत कधी वाया जाऊ देणार नाही. मतदार बंधू आणि भगिनींनो, लाडक्या बहिणींचा विश्वास भारतीय जनता पार्टीच खास. Yevatmal शहराच्या सर्वांगीण विकासासाठी, भ्रष्टाचारमुक्त कारभारासाठी भारतीय जनता पार्टीचे प्रभाग क्रमांक सात अ नगरसेवक पदाचे अधिकृत उमेदवार श्री कृष्णराव तुकाराम इरवे व प्रभाग क्रमांक सात ब ॲडव्होकेट श्रद्धा गजानन भडके यांच्या कमळ या निशाणीसमोरील बटन दाबून यांनाच प्रचंड मतांनी विजयी करा, विजयी करा, विजयी करा. लक्षात ठेवा, मतदान दिनांक दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस, वेळ सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत. संधी उच्च शिक्षित नेतृत्वाला, आपल्या प्रभागाच्या विकासाला.
इथे प्रत्येकाला मान मिळे तो थोर असो वा लहान, कार्यकर्त्यांना सन्मान मिळे निष्ठेची ठेवून जाण. इथे प्रत्येकाला मान मिळे तो थोर असो वा लहान, कार्यकर्त्याला सन्मान मिळे निष्ठेची ठेवून जाण. या भारत भूमीशी जुळली ही नाळ ऐसी, हा पक्ष असे सामान्यांचा नाही घराणेशाही. सर्वात आधी हो राष्ट्र आमुचा ही विचारधारा. भाजपा, भाजपा, भाजपा.